पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस श्री योगेश पाटील व त्यांचे पोलीस कर्मचारी रात्रीची पेट्रोलिंग करीत असताना रेल्वे स्थानकाजवळ एक संशयित व्यक्ती निघाला जळगाव गुन्ह्यातला आरोपी. पाचोरा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दिनेश भदाणे साहेब यांनी रात्रीची पेट्रोलिंग गस्ती पथक तयार केले. या पथकात श्री योगेश पाटील, श्री राहुल शिंपी, श्री रणजित पाटील, श्री विश्वास पाटील, श्री अशोक हटकर व इतर पोलीस कर्मचारी यांची नियुक्ती करून रात्रीची पेट्रोलिंग वाढवली असता श्री योगेश पाटील पोलीस कर्मचारी यांनी रेल्वे स्थानक जवळ रात्रीची पेट्रोलिंग करीत असता त्यांना एक संशयित व्यक्ती त्या ठिकाणी आढळला. त्यांनी त्या व्यक्तीस विचारपूस केली असता तो घाबरलेल्या अवस्थेत उत्तरे देत होता. त्यामुळे योगेश पाटील यांच्या नजरेतून न सुटता त्या व्यक्तीस उलटसुलट विचारले असता तो पोपटासारखा बोलायला लागला. त्याने सांगितले, मी जळगावचा रहिवासी असून एका गुन्ह्यामध्ये फरार असून मी पोलिसांना चकवा देत आहे. पण योगेश पाटील व त्यांचे पोलीस पथक त्यांनी त्याला पोलीस स्टेशनला आणून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून जळगाव येथे रामानंद नगर पोलीस ठाणे मध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल असल्याची माहिती घेतली असता त्याला रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले. यामुळे पाचोरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दिनेश भदाणे साहेब व पोलीस कर्मचारी योगेश पाटील यांनी त्या आरोपीस अटक करून जळगाव पोलिसांच्या ताब्यात दिले. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.